प्राजक्ताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो ताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबती तर बोलण्याचा विषयच नव्हता मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका